अंगणवाडी ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, तुमच्यासाठी एक खुशखबर आहे, जे काय तुम्हाला भाऊबीज भेटणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या नियंत्रण नियंत्रणाखाली एक नवीन जीआर जे काय आलेलं आहे, तर ते आपण जीआर सविस्तर बघून घेऊया. जे काय अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट भेटणार आहे, ती त्याचा जीआर नेमका काय आहे ते सविस्तर बघून घेऊया. चला आपण जीआर बघून घेऊया. जर व्हिडिओ ताईंना आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तुम्ही इथं बघ तर ताईंनो तुम्ही इथं बघू शकता जे काही जीआर आलेला आहे, जे की जीआर जे काय काल आलेला आहे पंचवीस सप्टेंबरला हा जीआर आपल्याकडे आलेला आहे. ओके, जे काही काल आलेला होता, पण मी व्हिडिओ थोडा लेट बनवते कालच. ओके, नंतर आता आपण इथं बघू शकता, वर आपण वाचू शकता एकात्मिक बाल विकास, ओके, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविकांना व मदतनीसना, कोणाना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन मानधनी कर्मचारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी काय भाऊबीज भेट रक्कम मंजुरी, ओके, ते काय करण्यात आलेली आहे ते तुम्ही इथं बघू शकताय. ओके, ला ते तुमच्यासाठी एक खुशखबर म्हणून आहे की ही जी दिवाळी भेट म्हणून असू शकते. ओके, याच्या रिलेटेड असं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही जे काय प्रस्तावांमध्ये आहे याच्यामध्ये आपण बघू शकता भाऊबीज भेट प्रत्येकी दोन हजार रुपये भेटणार आहे. ताईंनो, कोणाला भेटणार आहे? तेही भेटणार आहे सेविका व मदतनीस यांना. कोणाला भेटणार आहे? ही सेविका आणि मदतनीस यांना प्रत्येकी दोन हजार रुपये, म्हणजे अंगणवाडी सेवी सेविकांना दोन आणि जे काय आपल्या मदतनीस ताई त्यांना दोन, असे दोन दोन हजार रुपये जे की भाऊबीज भेट ही जी काय भेटणार आहे. ह्याच्यावरती जीआर जे काय आलेलं आहे. आता हे जीआरवरती कधी तुम्हाला पैसे देत याच्यावरती पण व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल, आपण जी माहिती देतो ती जेन्युइन माहिती असते, जेणेकरून तुम्हाला पण याच्यामध्ये बजेट किती लागणार आहे तर इथे तुम्ही खाली बघू शकता या जीआरमध्ये दिलं आहे चाळीस कोटी जवळजवळ इथं बजेट लागणार आहे, जे की बालविकास मंत्रीमध्ये आदितीताई तटकरे यांनी जे काय हा जीआर जे काय यांच्या नियंत्रणाखाली आलेला आहे. ओके, महिला व बालविकास मंत्री आहेत त्या, त्यांच्या नियंत्रणाखाली हा जीआर आलेला आहे. त्यांनी हे जीआर जे काय स्पष्ट सांगितलेलं आहे. तर हे लाडक्या बहिणीसाठी नसून हे एक हे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी जी काय भाऊबीज भेट जे काय येणार आहे. तर ताईंनो, ही तुम्हाला खुशखबर कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thanks for the watching. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक करायला विसरू नका. Thanks for the watching.